नमस्कार मित्रांनो, आपण आज पाहतोय की दिवसेंदिवस गरमीचे प्रमाण फारच वाढताना दिसतंय आणि खरं पाहता माणसांबरोबर पशु पक्षी यांना पण ह्या गरमीचा मोठ्या प्रमाणात त्रास होताना दिसतोय. तुम्ही पाहताय, आज आपण हा व्हिडिओ जो केला आहे तो आमच्या मालवण तालुक्यातील वेरली येथील विठलादेवी म्हणजे बागायत आणि वेरली याच्यामध्ये विठलादेवी नदी आहे. त्या नदीच्या पात्रामध्ये या ठिकाणी आपल्याला कावळे आंघोळ करताना दिसत आहेत. खरंच म्हणजे नयनरम्य असं दृश्य आहे. खरं पाहता आपण म्हणतो बरेच वेळा काय आपण कावळे आंघोळ करून आलो, तसं खरं आपण पाहतो इथे कावळे कसे आंघोळ करतायत बघा. बऱ्याच स मोठ्या संख्येने इथे कावळे आंघोळीला आलेले आहेत, कारण गरमीचं प्रमाण एवढं वाढलं आहे आणि अंगाची लाही होते आणि याचाच हा एक आपल्याला परिणाम इथे दिसतोय की खरंच पक्षी स्वतःहून या ठिकाणी पाण्याकडे आलेले आहेत आणि आंघोळ करतायत आणि खरोखरच फार गरमीचे प्रमाण वाढलेलं आहे आणि त्यांनाही गरमी सहन होत नाही असं आपल्याला हे दृश्य दिसत आहे. आणि आम्ही हाच जो प्रसंग होता तो टिपण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.